Hello guys, कसे आहात सर्व? तर आजचा vlog खरंच बेस्ट होणार आहे, कारण मी चालले माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि तिच्याकडं एक खुशखबर आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे की काय आहे ती खुशखबर, त्यासाठी तुम्हाला vlog पूर्ण बघावा लागणार आहे. तर मी गावी गेले होते, त्याच्यामुळे आमची भेट खूप दिवस झालं झाली नव्हती. तर मी आता गावावरून परत आल्यावर तिला भेटायला चालले. चला तर जाऊया मग तिच्या घरी. आता एवढ्या दिवसांनी चालले म्हटल्यावर तिच्यासाठी काहीतरी स्वीट घ्यावं म्हणते. नक्षू, तुला काय पाहिजे? नक्षू, तुझे दाखव चॉकलेट, चॉकलेट दाखव मला. तर फायनली मी आलेले आहे सिमरनकडे. तर ही आहे माझी फ्रेंड. तर काय आहे सिमरन खुशखबर?
हम्म, खुशखबर माझी नाही आहे.
<laughs> तर खुशखबर सिमरनची नाहीये, दुसऱ्या फ्रेंडची आहे. आम्ही दोघी मिळून तिच्याकडे चाललोय आणि सिमरननी तिच्यासाठी काय बनवले स्पेशल डिश?
सँडविच.
सँडविच बनवलेलं आहे. <laughs> तर आम्ही चाललोय आयशूकडे आणि तिथं गेल्यावर दाखवते मी ब्लॉग, तुम्ही नक्की कंटिन्यू करा.
हाय.
हाय, <laughs> कशी आहे तू?
मस्त. या.
तर काय आहे खुशखबर आयशू? काय खुशखबर आहे तू सांग ना.
तूच सांग. नाही, तूच सांग.
<laughs> तर आयशूला खूप दिवसातून कन्सिव्ह झाले आणि ती आता आई होणार आहे आयशू, त्यामुळे आम्ही खरंच खूप खुश आहेत. खूप वर्षातून शेवटी आता ती एक आई होणार आहे, <laughs> त्यामुळे आम्ही तिला भेटायला आणि आम्ही मावशी होणार आहोत.
आणि आम्ही मावशी होणार आहे.
आणि नक्षू, तू कोण होणार आहे?
आणि नक्षू दादा होणार.
तू कोण होणार आहे? दादा.
दादा पोटात आहे कोण?
बेबी होणार आहे आयशू माऊला. कुठे आहे? पोटात आहे आयशू माऊच्या पोटात. तर सांग आयशू, तुला कसं वाटतंय मग?
खूप छान वाटते आता तर, खूप छान वाटायले तुम्ही दोघी आलात म्हणून.
<laughs> Thank you. Simran?
मला पण खूप छान वाटायला लागलं.
तर जेव्हा आम्हाला आयुषूची न्यूज कळाली तेव्हा खरंच आम्ही इमोशनल झालो होतो आणि खूप आनंद झाला आम्हाला पण. तर आयुषूला तिच्या फ्युचरसाठी खूप खूप शुभेच्छा आणि
Best of luck.
Thank you, thank you, thank you.
best. तर आजचा ब्लॉग इथंच संपतोय आणि आम्हाला खरंच खूप छान वाटलं भेटून तिला.
आणि तुम्ही गेस करा, मुलगा होणार की मुलगी?
की मुलगी कमेंटमध्ये सांगा आणि झाल्यावर परत मी ब्लॉग टाकतेच. तुला काय वाटते, काय होणार आधी?
मुलगा.
<laughs> तुला
मी काही सांगू शकत नाही.
जे होईल ते होऊ दे,
जे होईल
जे होईल ते
सुखरूप होऊ दे.
ते होईल. मला तर
हेल्दी होऊ दे. हा.
हा.
हा हेल्दी बेबी पाहिजे ते तर बरोबरच आहे. मला वाटतं की मुलगी व्हावी, कारण मला स्वतःलाच खूप दिवस झाला वाटतंय मुलगी व्हावी म्हणून. मी मुलीच्या नक्षूला विचारूया आपण.
नक्षला विचारूया,
नक्षू, काय पाहिजे?
तुला दीदी पाहिजे का दादा पाहिजे?
काय पाहिजे? दीदी दीदी का दादा?
लव लवकर सांग, लवकर सांग,
नीट सांग, दीदी का दादा? मग अजून एक पेस्ट्री देणार, सांग काय पाहिजे, दीदी का दादा?
लवकर.
दीदी.
दीदी. <laughs> तर काय होणार माऊला? इशू माऊला बेबी कोणता होणार? बेबी गर्ल का बॉय?
बेबी गर्ल.
बाय.
बॉय. आता तर गर्ल म्हणला.
कन्फ्युज करतोय तू ऑडियन्सला.
चला तर thank you vlog बघितल्याबद्दल. नक्षू, तू काय म्हणणार? आमच्या मम्माच्या चॅनलला
सरप्राईज करा.
सबस्क्राईब करा. ठीक आहे, बाय बाय.
बाय.
<laughs>